नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे चकवा आणि प्रवासात आजोबांचा इशारा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. ही कथा आहे मुंबईहून कणकवलीकडे निघालेल्या देशपांडे कुटुंबाची. एका साधारण प्रवासात सुरुवात करून एका रहस्यमय, धक्कादायक अनुभवाने भरलेल्या प्रवासात रूपांतरित झालेल्या प्रवासाची. कथा एका खास भारतीय ग्रामीण अंधश्रद्धा, स्थानिक रूढी, वाडवडिलांचा अनुभव आणि अतृप्त आत्म्यांच्या जगाशी जोडलेली आहे. चकवा एक असा अनुभव जो अनेकांना गावात ऐकिवात असतो, पण क्वचितच कोणी थेट अनुभवतो. पाहूया त्या कुटुंबासोबत काय घडतंय. मुंबई सकाळचे सात वाजले होते. देशपांडे कुटुंब उत्साहात होतं. कणकवलीला अपत्याचा बारसा होता. सतीश, त्याची पत्नी स्वाती, त्यांचा बारा वर्षांचा मुलगा अर्णव आणि वडील गोपाळराव चौघ गाडीत बसले. गोपाळरावांनी घर सोडण्याआधी देव्हाऱ्यात दिवा लावला. काही विशिष्ट तांबट वस्तू घेतल्या आणि थोडं भस्म कपाळाला लावून म्हणाले,
ही वेळ थोडी विचित्र आहे, पण काळजी नको. मी काही उपाय करून ठेवले आहेत.
सतीश हसत म्हणाला, बाबा, आता काय काळा जादू वगैरे आहे का? आजोबांचं उत्तर आलं,
कधी काळी हीच माणसांना वाचवायची.
दुपारपर्यंत प्रवास अगदी सुरळीत चाललेला. अर्णव गाणी ऐकत होता. स्वाती खिडकीतून डोंगर झाडं बघत होती. सायंकाळी साडेसहाला ते राजापूर जवळ आले आणि नेहमीच्या फाट्यावर वळण्याऐवजी सतीशच्या लक्षात एक नवीन बोर्ड आला, देवगड शॉर्टकट, पंधरा किलोमीटर. सतीश म्हणाला, हा रस्ता लांबचा वाटतो, आपण नवीन शॉर्टकट वापरू. आजोबांनी पटकन डावीकडे बोट दाखवत म्हटलं,
नको, हा रस्ता नाही. ही वाट जुनी आहे, बंद व्हायला हवी होती.
पण सतीशने ऐकलंच नाही आणि गाडी वळवली. गाडी जसजशी पुढे सरकत होती तस तसा रस्ता अरुंद होत चालला होता. दोन्ही बाजूनी उंच उंच झाडं इतकी दाट झाली होती की सूर्यप्रकाशही आत येईना. दिवस असूनही आजूबाजूला गडद अंधार पसरलेला होता. रस्त्यावरचा गडबडाट नाहीसा झाला होता. फक्त टायरचा आवाज आणि समोर असलेली अनिश्चितता. दहा मिनिटं अशीच गेल्यावर स्वातीने गाडीच्या काचेवर पाहत हळूच पुटपुटलं, हे झाड आपण आधी पाहिलं होतं ना? हेच वाकडं झाड. यात एक पक्ष्यांचं घरटही होतं. अर्णव थोडा बेचैन झाला. आई, आपण कदाचित फिरतोय. हा रस्ता आपल्याला पुन्हा त्याच जागी घेऊन आलाय का?
तेव्हा त्यांना जाणवलं, गाडीने एकाच वळणावर तिसऱ्यांदा वळण घेतलं आहे. आणि त्या वळणावर झाडाच्या सावलीत एक म्हातारा उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर काळसर सुरकुत्या होत्या, डोळे खोल गेलेले आणि कपाळावर भस्म. पण फक्त काही क्षण आणि तो नाहीसा झाला. ना कुठे गेला ना आवाज, फक्त अंधारात विरघळला. गाडी थांबवत आजोबा शांतपणे खाली उतरले. त्यांनी त्यांच्या पिशवीतून एक सुपारी काढली, तिच्यावर भस्म लावत आणि ती खिशात ठेवली. स्वातीने घाबरलेल्या आवाज विचारलं, काय झालं आजोबा? आजोबा फक्त एकच वाक्य बोलले, चकवा सुरू झालाय. त्या शब्दांनी सगळ्यांच्या अंगावर काटा आला, कारण आता ते फक्त अंधारात नव्हते, तर भ्रमाच्या जाळ्यात अडकत चाललेले. रस्ता अंधारात गडप होत असतानाच गाडीने अचानक आवाज केला, घ्रrr, आणि थांबून गेली. सतीशने चावी पुन्हा फिरवली, पण इंजन काही सुरूच होईना. तो वैतागून गाडीतून उतरला. आजूबाजूला नजर फिरवली, कुठेही मनुष्य जन्माचा लवलेशही नव्हता. पण एक विचित्र शांतता पसरली होती, अगदी अस्वस्थ करणारी. त्या क्षणी गाडीच्या मागच्या सीटवर बसलेल्या अर्णवने समोर पाहिलं. एका झाडामागून एक बाई झुकून त्याच्याकडेच पाहत होती. ती पांढऱ्या साडीमध्ये होती, केस विरळ आणि विस्कटलेले, चेहरा अस्पष्ट, पण डोळे मात्र लालसर आणि रक्ताळलेले होते. ते थेट अर्णवकडे रोखलेले होते. तिचं अस्तित्व अंधारात लपलेलं, पण डोळे अगदी स्पष्ट. आई! अर्णव घाबरून किंचाळला. स्वाती घाबरून त्याच्याकडे वळली आणि त्याच वेळी आजोबा लगेच गाडीतून उतरले. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच गंभीरता होती. त्यांनी लगेच पिशवीतून लिंबू मिरची आणि एक काळा ताईत काढला. गाडीभोवती ते फिरले आणि हळूहळू काही मंत्र पुटपुटत लागले. त्यांच्या ओठांवर मंत्र होते, पण डोळ्यात काळजीही. त्या क्षणाला जाणवलं, हे फक्त रस्ता नसून काहीतरी खोल अंधार आहे, ज्यातून वाचायचं असेल तर केवळ श्रद्धा आणि आजोबांचा अनुभवच उपयोगी ठरणार होता. गाडीभोवती हवेतच काही हलतंय असं जाणवत होतं. कोणीतरी आहे, पण दिसत नाही, हे नक्की होतं. गाडीच्या काचांवर धुक्यासारख्या छटा तयार झाल्या होत्या. अर्णवचा श्वास जड झाला. स्वाती घाबरून डावीकडच्या आरशाकडे पाहू लागली आणि आणि थरकाप उडाला. गाडीच्या मागच्या सीटवर कोणीतरी बसलं होतं. तीच बाई, पांढऱ्या साडीतली. चेहरा अंधारात गडप, पण तिच्या लाल डोळ्यांनी सावली आरशातून डोळ्यात घुसली.
आजोबा, स्वाती थरथरत ओरडली. आजोबांचं चेहऱ्यावरचं शांत भान एका क्षणात राक्षसी निर्धारात बदललं. त्यांनी खिशातून पुन्हा सुपारी काढली, तिच्यावर भस्म लावलं आणि मग एकदम गडगडाटासारख्या आवाजात मंत्र ओरडला. ओम शमाय आत्मदोषा विनाशिनी मंगले नमः. ओम क्षेमाय आत्मदोषा विनाशिनी मंगले नमः. आवाजात एवढा जोर होता की गाडी थरथरली. त्या क्षणी झाडांच्या मागून एक प्रचंड किंचाळी उसळली. ती मानवी नव्हती, वेडी, वेदनांनी भरलेली ध्वनी जो थेट हृदयात धडधड करत होता. आणि बघता बघता ती पांढऱ्या साडीतली बाई काळ्या धुरात विरघळत गेली. तिचं अस्तित्व जणू हवेमध्ये वितळून गेलं. पण त्या जागेवर एक काळा डाग राहिला, जणू तिथं अजूनही काहीतरी आहे. सगळं शांत झालं, पण त्या सावलीचं अस्तित्व अजूनही थोडं वेळ हवेत रेंगाळत होतं. आक्रोश अजूनही कानात घुमत होता. त्या भयानक आक्रोशानंतर हवेत एक विचित्र शांतता पसरली होती. झाडांची सळसळ थांबली होती आणि जणू वेळ काही क्षणासाठी गोठला गेला. आजोबांनी गाडीचा दरवाजा उघडला आणि गंभीर आवाजात सगळ्यांना आत बसायला सांगितलं. सगळ्यांनी डोळे झाका, ते शांतपणे म्हणाले. स्वातीने थरथरत डोळे मिटले. अर्णवने आईचा हात घट्ट पकडला. आजोबांनी सतीशच्या हातात एक भस्म लावलेली सुपारी दिली.
ही सुपारी फोडायची नाही. जोपर्यंत मी नाही सांगत तोपर्यंत काहीच बोलायचं नाही. गप्पच राहा.
गाडीचा इंजिन एकदा स्टार्ट केलं आणि आश्चर्यकारकरित्या ते लगेच सुरू झालं. आजोबांनी एक वेगळा रस्ता धरला जो कुणालाही ओळखीचा नव्हता. अंधारात गाडी सरकत राहिली. बाहेर फक्त झाड आणि काळोख. सगळे इतकं गूढ होतं की कुणालाही श्वास रोखावा लागेल असं वाटत होतं. पाच मिनिटांनी आजोबांनी हळूच म्हटलं,
डोळे उघडा.
सतीशने आणि स्वातीने डोळे उघडले आणि सतीशच्या तोंडातून नकळत शब्द निघाले, हे शक्यच नाही. समोर त्या अंधारा जंगलात काहीच नव्हतं. रस्ता सरळ आणि ओळखीचा होता. डावीकडे एक बोर्ड होता, एन एच सेव्हन्टीन, तीन किलोमीटर. सतीशच्या तोंडावर आश्चर्य आणि भीती दोन्ही स्पष्ट होतं. कुठून कसा पोचलो? इतका वेळ आपण फिरत होतो तरीही हा रस्ता इथेच कसा? आजोबा फक्त हसले, पण त्यांच्या डोळ्यात अजूनही सावधगिरीचा इशारा होता. गावात पोचल्यावर त्यांचे नातेवाईक म्हणाले, तुम्हाला या रस्त्याने येऊ नका सांगितलं होतं. तिथे अनेक अपघात झाले, लोक चकव्यात हरवतात. आजोबांनी हसून फक्त एवढं सांगितलं, चकव्याच्या सावलीतून बाहेर येण्यासाठी दिव्याचा मार्ग लागतो आणि थोडं भस्मही.
रात्री स्वातीने विचारलं, बाबा, हे तुम्हाला आधीच कसं माहीत होतं? ते हळूच म्हणाले,
कारण मी त्या रस्त्यावर एकदा तीस वर्षापूर्वी हरवलो होतो आणि एका साधूने मला वाचवलं होतं. तेव्हाच त्याने सांगितलं, त्या वाटेवर सावली चालतात आणि त्या फक्त मंत्र ओळखतात.
कणकवलीला पोहोचून दोन तीन दिवस उलटले. एक रात्र अर्णव घाबरून उठला. तो जोरात ओरडला होता. ती बाई पुन्हा आली होती, पण यावेळी तिने माझं नाव घेतलं. स्वातीने त्याला मिठीत घेतलं, पण त्याचं अंग थरथरत होतं. ती म्हणत होती, तुझ्या आजोबांमुळे माझं अर्ध आयुष्य इथेच अडकलं. आता तूच दरवाजा आहेस. आजोबा बाहेरून आले. ते शांत होते, पण डोळ्यात काळजी स्पष्ट होती. गोपाळराव यांनी एक वही उघडली. त्यात एक जळालेलं पान होतं. ते म्हणाले, ती बाई, तिचं खरं नाव मुक्ता आणि मी तिला मारलं नव्हतं, पण तिच्या मृत्यूचा साक्षीदार होतो. तेव्हाच अर्णव म्हणाला, मला वाटतं मी तिथं ते झाड बघितलंय ना, जिथे ती लटकलेली होती. आजोबांनी त्याच्याकडे बघितलं. तुझ्यावर चकव्याची सावली लागली आहे, पण अजून वेळ आहे. ते दुसऱ्या दिवशी सकाळी गाडीत बसून परत त्या शॉर्टकट रस्त्यावर गेले. आजोबांनी ताईत, कडुलिंब, भस्म आणि एक सुपारी नेली होती. ते झाड अजून तसंच होतं आणि त्यावर अजूनही ती सावली हलत होती. अचानक अर्णव एकटाच गाडीतून उतरला आणि त्या झाडाच्या दिशेने चालू लागला. डोळे मिटलेले होते. स्वाती किंचाळली, पण आजोबांनी थांबवले. त्याला जाऊ दे, तोच तो दरवाजा आहे. अर्णव त्या झाडाच्या खालच्या पायऱ्यापर्यंत गेला. झाडाच्या खोडात एक झाप असलेली लोखंडी दार होतं, जे कोणी पाहिलंच नव्हतं. त्याने ते उघडलं आणि आत अंधार, दाट धूर आणि बाईचा आवाज. तू शेवटी परत आलास. पण अर्णवच्या गळ्यात गोपाळरावांचं ताईत होतं. त्याने जोरात आवाज दिला, माझ्या आजोबांचं पाप माझ्या गळ्यात नको. क्षणात झाडामधून आक्रोश, धूर आणि ती बाई पळून गेली. गोपाळरावांनी त्या झाडाच्या बुंध्याजवळ एक लहान हांडी ठेवली, ज्यात काही अस्थी आणि राख होती. हे तिचं उरलेलं शरीर, तिला मुक्त करा, ते म्हणाले. अग्नी दिल्यानंतर एक प्रकाश झळाळला आणि हवा उलटी वाटली. त्या दिवशी अनेक पक्ष्यांनी ते झाड गाठलं, जणू काही आभार मानत होते. त्या रात्री अर्णवला पुन्हा स्वप्न पडलं, पण यावेळी ती बाई फक्त म्हणाली, माझं दुःख पूर्ण झालं, पण तू मात्र दरवाजाचा रक्षक आहेस आता. सकाळी अर्णव उठला. त्याच्या हातात सुपारी होती, जी झाडाजवळ सोडलेली होती. आजोबा म्हणाले, तुझी वेळ येईल, पण आता तुझं काम संपलं.
परत मुंबईला जाताना ते पुन्हा त्या फाट्यावरून गेले, पण यावेळी तिथं एक नवा फलक लावलेला होता. हा रस्ता बंद आहे, मृत आत्म्यांचं क्षेत्र. अर्णव त्या फलकाकडे बघत म्हणाला, पण ते दरवाजे अजूनही उघडू शकतात, फक्त काहींना ते दिसतात. गोपाळराव हसले, आणि काहींना बरंही करता येतात. ही कथा इथेच संपली. पण चकव्याच्या प्रवासात आजोबांचा इशारा ही फक्त एका कुटुंबाच्या भयकथेमध्ये अडकलेली गोष्ट नसून ही कथा आहे काळ, वारसा, अंधश्रद्धा, श्रद्धा आणि आत्म्यांचं बंधन यांच्यात फिरणाऱ्या एका गोष्टीची. या कथेने वाचकाला ना फक्त भीती दिली, तर मुक्ती, गूढता आणि वारशाचं महत्त्व देखील दाखवलं आणि शेवटी एक संकेत दिला, काही दरवाजे कधीच पूर्णपणे बंद होत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.